नमस्कार, ज्योतिषवाणी टीव्हीच्या प्रिय दर्शकांनो, आकाशात एक ग्रह फिरतोय, निळा, थंड आणि क्रूर दिसतोय, शनी. जेव्हा त्याची नजर तुमच्या राशीवर पडते, जीवनात अंधार निर्माण होतो. पण मिथुन राशीच्या जातकांनो, तुम्ही बुद्धिमान आहात, संवाद कुशल आहात, तरीही कधीकधी मनात प्रश्न येतो ना? नोकरीत अडथळे, नात्यात दुरावा, आरोग्यात अशांती, हे सर्व शनीच्या साडेसातीचं लक्षण असू शकते. आज आम्ही घेऊन आलो आहोत एका तरुणाची खरी गोष्ट, राहुलची. मिथुन राशीचा तोही एक सामान्य माणूस होता. त्याच्या आयुष्यात अचानक अंधार का पसरला आणि त्यातून तो बाहेर कसा आला? या रहस्यमय प्रवासात सामील व्हा आणि शेवटी मिळवा साडेसाती निवारणाचे सोपे पण प्रभावी उपाय. सबस्क्राईब करा ज्योतिषवाणी टीव्हीला आणि बेल आयकॉन दाबा, कारण दररोज असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ तुमच्यासाठी येत राहतील. थोडा विराम. राहुल, मिथुन राशीचा, बुद्धीचा देवता बुध त्याचा स्वामी. त्याचे जीवन होते वाऱ्यासारखी स्वच्छंद, बोलणे गोड, विचार वेगवान. पण एके दिवशी आकाशात शनीने नजर टाकली. साडेसाती म्हणजे काय? शनी जेव्हा चंद्रापासून 12व्या, पहिल्या किंवा दुसऱ्या भावातून जातो, तेव्हा 7.5 वर्षांचा हा काळ येतो. मिथुन राशीसाठी हा प्रभाव विशेष असतो, कारण बुध आणि शनी हे शत्रू. मन अस्थिर होते, निर्णय घेणे कठीण होते, संवादात अडथळे, धनहानी, नात्यात दुरावा. राहुलला नोकरी गेली, कुटुंबात भांडणे वाढली, आरोग्य साथ देत नव्हते. तो विचार करू लागला, हे का होतंय? ज्योतिषांनी म्हणाले, तुझी साडेसाती सुरू आहे बेटा, पण घाबरू नको. शनी कर्माचा दाता आहे, तो शिक्षा नाही, शिकवण देतो. आणि मित्रांनो, 2026मध्ये शनी मीन राशीत आहे, मिथुनसाठी 10व्या भावात. याचा अर्थ करिअरमध्ये कठोर परिश्रम, पण यशही मोठे. गुरु तुमच्या राशीत असल्याने व्यक्तिमत्व विकास, नवीन संधी, पण शनी परीक्षा घेईल. थोडा विराम. राहुल रात्रभर जागा राहिला. आता काय करावे? मित्रांनो, साडेसाती ही फक्त ग्रहांची गोष्ट नाही, ही कर्माची गोष्ट आहे. शनी सांगतो, पूर्वजन्मी केलेल्या कर्माची फळे भोगा, पण नवीन कर्म सुधारून भविष्य घडवा. राहुलने विचार केला, मी फक्त पूजा करतो की खरोखरच चांगले कर्म करतो? इथेच मानवी मूल्य येते. साडेसाती ही संधी आहे स्वतःला सुधारण्याची. शनीची छाया जरी गडद असली, मनातील प्रकाश तू स्वतःच निर्माण कर. कर्मसुधार, विश्वास ठेव आणि बघ, अंधारातून प्रकाशाचा मार्ग सापडेल. थोडा विराम. राहुलने ज्योतिषांच्या सांगण्यावरून उपाय सुरू केले आणि चमत्कार घडला. पहिला उपाय, शनी मंत्र जप. रोज ओम शम शनेश्चराय नमहा हा मंत्र 108 वेळा जपा. शनिवारी 19,000 जप पूर्ण करा, हळूहळू. हा मंत्र शनीला शांत करतो, मनाला स्थिरता देतो. दुसरा उपाय, हनुमान चालिसा पठण. हनुमानजी शनीचा प्रभावापासून रक्षण करतात. दररोज किंवा शनिवारी हनुमान चालिसा म्हणा. राहुलने हे रोज केले आणि त्याला धैर्य आले. तिसरा उपाय, शनिवारी दान.
काळे तीळ, काळे कपडे, लोखंड, सरसोचे तेल, काळे उडीद दान करा. अपंग किंवा गरिबांना मदत करा. हे दान कर्म सुधारते, शनी प्रसन्न होतो. चौथा उपाय, मंदिरात तेलाचा दिवा लावा. शनिवारी हनुमान किंवा शनी मंदिरात सरसोच्या तेलाचा दिवा लावा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. मिथुन राशीसाठी अतिरिक्त उपाय, हिरवा रंग वापरा, बुधासाठी गणेशाची पूजा करा. कावळा, कुत्रा, गरिबांना जेऊ घाला. नीलमरत्न फक्त ज्योतिष सल्ल्याने धारण करा. आणि सर्वात महत्त्वाचे, फक्त पूजा नव्हे, खरे कर्म करा. इतरांना मदत करा, सत्य बोलणे, क्षमा मागणे, ध्यान, योग करा. शनीला खरे भक्ती आणि चांगले कर्म आवडते. राहुलने हे सर्व केले आणि हळूहळू त्याचे जीवन बदलले. थोडा विराम. राहुल आज यशस्वी आहे कारण त्याने शनीला शत्रू नव्हे, गुरु मानले. मिथुन राशीच्या मित्रांनो, 2026 तुमच्यासाठी सुवर्णकाळ आहे, गुरुच्या कृपेने. पण शनीची परीक्षा घेईल धैर्याने. हे उपाय करा, विश्वास ठेवा आणि तुमचे जीवन प्रकाशमय होईल. ज्योतिषवाणी टीव्हीला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि लाईक करा. तुमच्या कमेंटमध्ये लिहा जय शनिदेव आणि तुमचे अनुभव शेअर करा. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत शुभेच्छा.